आधी लगीन कोंढाण्याचं. कोणाचं? कोंढाण्याचं. तानाजी आपल्या मुलाच्या लग्नाच्या गडबडीत होता. त्याचा एकुलता एक मुलगा रायबा. कोण मुलगा? रायबा. कोणता मुलगा? त्याच्या मुलाचं नाव रायबा होता. तानाजीच्या घरी रायबाच्या लग्नाची तयारी जोरात चालली. लग्न 4 दिवसावर येऊन ठेपले होते. किती दिवसावर लग्न येऊन ठेपलं होतं? 4. किती? तू इकडे ये, तुला दिसणार गेले इकडून ये, इकडे मला इकडून ये. हा, किती दिवसावर येऊन ठेपलं होतं? 4. तानाजीला वाटले, तानाजीला काय वाटलं? महाराज आणि मासाहेब यांना लग्नाला बोलवावे. कोणाला? महाराज आणि मासाहेबांना लग्नाला बोलवावे. तो शेलार मामा आला घे, शेलार मामाला घेऊन रायबाच्या लग्नाचे आमंत्रण देण्यासाठी शिवरायाकडे आला. कोणाकडे आले तानाजी आता? शिवाजी महाराजांकडे. शेलार मामाने शिवरायांना लग्नाचे आमंत्रण दिले. शिवराय म्हणाले, बघा शिवराय म्हणाले, शिवाजी महाराज काय म्हणाले? शेलार मामा, शेलार मामा, तुम्ही रायबाचे लग्न उरकून घ्या, आम्ही स्वतः काही लग्नाला येऊ शकणार नाही. कारण काय? कारण आम्ही जातीने, जातीने म्हणजे स्वतः कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहोत. शिवरायांचे हे शब्द ऐकताच तानाजी म्हणाला. काय म्हणाला तानाजी? बघा, महाराज महाराज, तानाजी जिवंत असताना असल्या जीवावरच्या कामगिरीवर आपण जाणार, मग आम्ही कशाला आहोत? कोण म्हणाला असं? तानाजी म्हणाले. कोणाला म्हणाले? शिवाजी महाराजांना. आधी लग्न कोणाण्याच, मग माझ्या रायबाच, कोणाण्याच्या कामगिरीवर मीच जाणार असे तानाजी बोलला. कोण बोलला असं? तानाजी. मला आशीर्वाद द्या, असं कोण म्हणाले? तानाजी. कोणाला म्हणाले? शिवाजी महाराजांना. तानाजी उन्हाळ्याच्या स्वारीवर निघाला, कोणाना किल्ल्यावर जयसिंगाने नेमलेला उदयभान हा राजपूत किल्लेदार होता, तो मोठा.